यांची
सांगा ना, कमी नाही करायचे
कमी नाही करायचे, कमी करूच
यांचा
पैसे
नका ना.
फोटो घ्या शेठ, शेठचा फोटो घ्या ना.
घे ना आमचे
शेट
नाही, एनजी एनजी ओनरचा घ्या तुम्ही.
शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा एक रुपया कमी करणार करता
माल खाली करणार आहे.
जिगर शेठ पावती देऊ राहिले, शेतकऱ्यांचा एक रुपया न कमी करता घ्या.
देऊ.
हा, तीनशे एकतीस रुपये.
आणि जरी कमी केले तर त्याचा एक तक्रार विभाग असावा कमिटीमध्ये
कमी नाही होणार. ऑर्डर राहिलेला आहे.
बरोबर
आणलाय काय म्हणणं, अशा व्यापाऱ्यांवर बंदी घालण्यात यावी, शेतकऱ्या लुटण्यात यावी का
माहिती आहे
बरोबर बरोबर.
हो? बंदी घालण्यात यावी, व्यापार व्यापार करण्यावर बंदी घालण्यात यावी.
जिगर शेठ चांगले माणूस आहे, कमी नाही करणार माणूस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठरा मे दोन हजार पंचवीस. आज बऱ्यापैकी आवक यायला सुरुवात झाली मित्रांनो. जवळपास संध्याकाळचे पाच वाजले. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. बाजारभाव मित्रांनो थोडीफार सुधार झालाय. बघू आज पुढील चार ते पाच मिनिटांमध्ये सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बाजारभावात काय बदल झालाय का टोमॅटोच्या आणि पुढील काय परिस्थिती राहील ते पण आपण जाणून घेऊ शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव.
तुम्ही सांगा ना भाऊ.
सांगितलं ना तीनशे, मार्केट वाढलं ना.
हा, वाढेल तर आहे मार्केट, तो काही विषय नाही.
कोणची व्हरायटी? काय म्हटलं आता?
एकही येते तुमच्या मागे शेतकरी.
शेतकरी कोण आहे?
बरोबर आहे, मार्केट वाढलेच पाहिजे.
काय बोलले?
आणि पाऊस पडले माल नाही
कुठला आपला माल कुठला आहे?
काय बोलले?
वडनेर भैरव.
काय बोलले? दोन एकावन्न. हो, दोन एकावन्न दे खाली करून.
पावसामुळे बरंच फरक पडलाय मालानं. आहे का नाही? कलर कलर लावले का?
हा, दू दोनशे एकावन्न आलं पाहिजे शेतकरी देईना.
तीनशेच्या अपेक्षा आहे त्यांची.
इकडं कोणच इमानदारी व्यापारी नाही, खरं सांगतो.
आहे ना एनजी सेठ, यांचा घ्या फोटो.
कोणी कोणी इमानदारी सांगायचंच नाही.
आहे ना माल चांगला असेल आम्ही तीनशे घेऊ ना. मालाचे प्रत्येक येतात आम्हाला.
हे फक्त अडतो नावावर वाटतं, आता तीनशे घ्यायला
तरी भामटे इकडे व्यापारी, मी म्हणतो
आहेत ना, आहेत ना,
पाहिजे.
अरे भामटे व्यापारी इकडं.
लेकर आली
आहेत ना तुमच्या.
दोनशे एकसष्ट पर्यंत मागितलं आहे आम्हाला. क्वालिटी बघू शकता मालाची. बासष्ट बेचाळीस का ठरव?
अथर्व चौदा एक बाकी
ठीक,
दहा सत्तर.
दोनशे एकसष्ट मागितलं शेवट. हो,
तो नाही का पहिला सुरुवातीचा आपला तो तो आहे ना अजून पुरे वर्षभर टमाटे वाहिले, पण एकदा गाडी खाली नाही केली.
नाही का रे? काल खाली गेली फक्त.
डॉक्टर
नाही नाही नाही, गॅरंटी त्याला माहिती कमी नाही करत.
कमी करीत नाही दादा, सांगितलं का काय?
आंबा जास्त जाणार तुला दुबईला. मग तेच तर.
नाही, पंचेचाळीस.
फायनल डायरेक्ट खाली.
चिचा.
डायरेक्ट डायरेक्ट खाली तिथं
कुठला माल आहे आपला?
एक रुपये कट नाही हो पुरा.
येवल्याचा आहे का? व्हरायटी कोणती?
अरे वा, विरांग विरांग विरांग.
अरे मा विरांगी का? ठीक.
रुपये तिथं जे काय दहा वीस जरी कमी झाले फरक पडतो तो. दहा वीस कमी झाले तरी फरक पडतो तिथं.
किती लावली दादा? भाव किती लावले?
दीडशे दोनशे.
याचे लावले का दीडशे?
हम्म, चांगल्या मालाचे मीडियम
हे दोनशे
हा ना.
दोन. मग काय आता तुम्ही फोडून घ्या ना गाडी.
कालच्या भावात आज लगेच कमी होऊन गेला का?
मेन केंद्र नारायणगाव आहे. सगळे माल मुंबईला जात आहे.
मग काल काल पावणे काल पावणे तीनशे, आज लगेच डायरेक्ट दोनशे.
तिथं साडेचारशे होतं काल.
नाशिकला नाशिकला साडेतीनशे.
काल नारायणगाव पाचशे होत, नारायणगाव काल पाचशे होत ना.
नारायणगाव ते आज अडीचशे.
आज नाही पाहिली का न्यूज? नाही पाहिली का तिकडची?
डायरेक्ट अर्धी झाली.
पाहिलं ना, चारशे गेले ना आमचे तिथं नारायणगावला आज चारशे गेले, आज इथं साडेतीनशे गेले.
तिकडं काय चालू आहे? कुठं
वाटायच्या अगोदर खाली कॅरेट पाहिलं ते.
साडेतीनशे खाली झाली गाडी आता.
आता?
मग ही पावती ना.
दाखवा, कोणता माल होता?
विरांग माल होता मग.
नवीन होता का?
अहो, आम्ही हाच काल पावणे तीनशे खाली केला.
मी चारशे एकवीस ने खाली गेलता तर काही लगेच दिवसात ना आत नाही आला.
हो, तुम्ही ते चॅनल वाले का फॅन्स वाले?
तीनशे वीस आणि शंभर रुपये काय गोल्टी?
हा, गोलटी होती येवल्याचा.
कुठला आपला का माल? येवल्याचा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. आजच खाली गेलं आणि तारीख किती आहे?
हो, आता पंधरा मिनिटं पूर्वी, अठरा अठरा पाचला.
अठरा. ओके, अठराला तीनशे वीस रुपयांनी खाली केलेलं. पंचावन्न सोपं.
काल चारशे एकवीस ने केला होता.
काल का?
अजून एक गाडी येते.
ओके, धन्यवाद.
काय राहतील म्हणा, टिकून राहतील का नाही सांगा.
पाण्या पावसामुळे थोडंसं डाऊन आहे पोझिशन, तरी तीनशे साडेतीनशे रुपये चालतं आहे.
हां, तीनशे ते सव्वा तीनशे साडेतीनशे पर्यंत. पुढं काय राहील बाजारभाव, काय वाटतं?
पुढे बाजार आता माल कमी पडला तर येतो, आता वाढण्याची शक्यता आहे.
ठीक आहे, पावडरी मारायला पाहिजे शेतकऱ्यांनी, चांगली जपायला पाहिजे प्लॉट का हो?
पण जपायला पाहिजे आणि वातावरणाला कसं पावडरीच खर्च केला तर दूध पुढे पाच दोन रुपये घडतील.
आणि आता पावसामुळं काही नुकसान, ते क्रॅकिंगच्या समस्या जास्त आहे.
मग भरपूर क्रॅकिंग झालं, भरपूर क्रॅकिंग झालेली. ज्यांनी स्प्रे केले कंटिन्यू त्यांचा फायदा होणारच आहे, दोन रुपये मिळणार.
ठीक आहे सर, बरोबर आहे.
माल घटणार, शंभर टक्के माल कमी पडणार,
घटणार आवरे शंभर टक्के घटणार.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
त्यामुळे रेट वाढण्याची शक्यता आहे.
सांगितलं दादा आज
चला, अजून नाही ना, आता तुमची वाट बघत होतो आम्ही.
आपला माल मीडियम झाला का आता?
हा, थोडा मीडियम झाला.
व्हरायटी कोणती होती आपली?
अथर्व.
ठीक आहे, मागितलं नाही का अजून काहीच?
मागे मागू राहिले, दोनशे अकाउंट पर्यंत मागितलं.
दोनशे एक्कावन्नपर्यंत मागितलं, दिला नाही का अजून?
हम्म हाय तसा, हाय तसा. हा, नाही दिला अजून.
दिला नाही मग अजून? काय अपेक्षा आहे आपली?
काल दोनशे एकाहत्तर दिलेलं आहे आपण.
हां, त्या भावात जायला पाहिजे का नाही?
आज बघू आता. हा, त्याच्यापेक्षा वाढलीच पाहिजे ना आता. मार्केट वाढतंय ना हो आता.
बरोबर. माल संपत आले का आपले?
माल आपले हाय अजून निम्मा माल आहे, अर्धा माल आहे.
हा ना, ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
हा.
ला रे पेन पेन डायला या गोरक्ष.
शेतकरी
तीनशे रुपये.
किती दोनशे का तीनशे काय?
एकच करा शंभर आहे.
शेतकरी गावाचं नाव सांगा.
किती किती नो वांदा युट्यूबर आहे तुला आहे
घ्या पेन, घ्या पेन, घ्या. युट्यूबवरचा.
बोल काय नाव हे म्हणजे अडीचशे चालतील का तुम्हाला? बरं खिशात ठेवा असं.
झेरॉक्स मारले हो.
बर दोनशे एक्क्याऐंशी रुपये नो वांदा. दो
एकवीस रुपये लावा, नो वांदा.
नो वांदा आहे युट्यूबर आहे.
युट्यूबर
बोल नो.
युट्यूब आम्ही पाहत राहतो रोज.
एम जी
तिकडे किती कमी होती? हो.
कमी नाही करायचे, कमी करूच
कमी नाही करायचे पैसे
यांचा फोटो घ्या ना शेठ,
नका ना
घे ना आमचे
शेठचा फोटो घ्या ना.
शेट.
मेन एम जी एम जी ओनरचा घ्या ना तुम्ही.
शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा एक रुपया कमी करण्याकरता
हा
माल खाली करणार आहे.
जिगर शेट पावती देऊ राहिले. शेतकऱ्यांचा एक रुपया न कमी करता घ्या.
देऊ.
हा, तीनशे एकतीस रुपये.
आणि जरी कमी केले तर त्याचा एक
कमी नाही होणार.
हे असं
तक्रार विभाग असावा.
दादा ऑर्डर राहिले.
कमी कमी
बरोबर आहे,
कमी
आणलं
जिगर शेटला
करू.
काय म्हणणं, अशा व्यापाऱ्यांवर बंदी घालण्यात यावी, शेतकरी लुटण्यात यावी का
माहिती आहे त्या दिवशी. नाही
बरोबर बरोबर.
हो?
नाही, खरं जिगर शेट चांगले माणूस आहे, कमी नाही करणार माणूस.
बंदी घालण्यात यावी, व्यापारच व्यापार करण्यावर बंदी घालण्यात यावी.
आणि आडा तोला
आडजोला का आला तो पैसे येणार आहे.
तुम्हाला माहिती आहे, बोललो ना.
एक रुपये कमी नाही करणार, डायरेक्ट पलटी बोल. चल डायरेक्ट. आज दादा अडीचशे लावून राहिले, दोनशे अडीचशे बाजार आहे का नाही युट्यूब वाले? हा तुम्ही बोला, काय लावून देऊ? एकच बोल, एक रुपये कमी नाही करणार.
त्या दिवशी त्या दिवशी झाली कमी आहे मालिक.
इकडे हेच पावती घेणार.
त्या दिवशी दोनशे अडीचशे कॅरेटला कमी झाले.
मी काय म्हणतो, एक रुपये कमी नाही करणार. बोल काय लावू?
आज आज कमी करावं लागणारच नाही तुम्हाला, तो विषय आला की
हा चल लाव, काय बोल,
त्या दिवशी काय बोलायला काय बोलावलं
तीनशे रुपयांचा जाईल, अडीचशे कॅरेट होते,
आणि काय आणि काय बोलावलं?
काय लावू,
वीस वीस दिले उडून.
काय लावू बोल,
तिसरी गाडी घेऊन नाही आला आम्ही मंडीमध्ये.
अरे खाली करत घे ना. आज नाही कमी का?
एकवीस लावा, तीनशे एकवीस लावा.
म्हणजे खाली करायचं का? का हो एम जी? हो
ऑपरेशन.
किती लावलं? तीनशे एक रुपये.
एक रुपये कमी नाही, एक रुपये कमी नाही.
याच्यात एक रुपये कमी होणार. हो इकडे या, जिगर शेठ.
युट्यूबवर बोलेले, एक रुपये कमी नाही होणार. युट्यूबवर आहे. थांब.
तीनशे एक रुपये नाही
ते काय होतं माहिती का, तुम्ही देता गाडी इडून काढून, बरोबर का नाही?
हा
बर का,
नाही नाही एक रुपये कमी नाही.
एक रुपये कमी नाही.
जर फोन केला होती गाड्या या गडबड झाली तर.
फोन उचला फक्त.
व्हरायटी कोणती दादा? व्हरायटी कोणती आपली?
अथर्व.
अथर्व. करंजवन. व्हरायटी कोणती? अथर्व. काय हो मागितलं आज? दोनशे पर्यंत मागितलं. आपली काय अपेक्षा आज? तीनशे पर्यंत. ठीक आहे. मागचा काय बदल होता? किती दिवस झाले? पावसामुळे आहे की डॅमेज असे? पावसामुळे असं नुकसान व्हायला लागलं, क्रॅकिंग.
जाऊ दे का काय लावू बोल.
काय लावशी रे?
दोनशे एकावन्न रुपये.
हो दोनशे.
अरे पाऊस किती दादा?
एकच बोल, काय एकच बोल, काय लावून देऊ बोल ना,
का
बरे
तूच बोल. किती?
या सर तुझ्या ते त्या भावातला
तुझा दोनशे पंच्याहत्तर रुपये.
कालच्या भावात
चालतो
फायनल आता जाऊ.
चल तीनशे अकरा, चाल जाय, चाल ना तू, जाय ना गाड्यावर.
तिला खसखस झाली बघा का?
काय खर्च केली का?
व्हरायटी कोणती दादा आपली?
हा तर युट्यूब काय शेटला
अथर्व. गाव कोणतं? ठीक, चालेल चला. तीनशे किती लावली? तीनशे किती?
तीनशे अकरा लावली पण आता पाहू आता.
ठीक.
तू जाय ना आता खाली.